नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इक्वॅलिटी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, 20 मे 2025 रोजी छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आणि 15 डिसेंबर 2024 रोजी नागपूर येथे राजभवन येथे 39 मंत्र्यांना शपथ देण्यात आली, मात्र यांना देण्यात आलेली नव्हती. कित्येक दिवस डावपेच चालू होते, राजकीय समीकरणं चालू होती, वेगवेगळ्या कुरघोड्या चालू होत्या. छगन भुजबळ साहेब मंत्री होतील किंवा नाही या संदर्भात अटकळी लढवल्या जात होत्या. कोणाला वाटत होतं ते आता होणार नाहीत, काही जणांना वाटत होतं की होतील आणि त्यापैकी एक नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी छगन भुजबळ यांना सबुरीचा सल्ला दिला, शांत राहण्याचा सल्ला दिला आणि तेव्हापासून ज्या दिवशी 15 डिसेंबर 2024ला त्यांना मंत्रिपदासाठी नाकारण्यात आलं तेव्हा त्यांनी जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना असं म्हणत त्यांनी नाशिकची वाट धरली. पण देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांच्याबरोबरचं सौख्य मात्र कायम ठेवलं. देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर त्यांनी संबंध चांगले ठेवले आणि म्हणून भारतीय जनता पार्टीनं जनगणनेचा मुद्दा उचलला आणि आम्ही या भारत देशामध्ये जातीगत जनगणना करू असं सांगितलं, तेव्हा छगन भुजबळ साहेबांनी पहिल्यांदा त्याचं स्वागत केलं. देवेंद्र फडणवीस बरोबर ते त्यांच्या विचाराशी ते सहमत झाले आणि या जातगणनेसाठीचा जो निर्णय भाजप सरकारने घेतलेला आहे त्याबद्दल त्यांनी चांगली सहानुभूती दर्शवली. जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यालाही त्यांनी ओबीसीचं आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड पद्धतीने विरोध केला. त्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीचं बॅकिंग त्यांना असावं असं म्हटलं जातं आणि सडेतोडपणे त्यांनी त्यांची ओबीसीची बाजू मांडण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला. या दोन गोष्टी आणि त्याचबरोबर शरद पवार पण आता भाजपमय होणार आहेत असं एकंदरीत चित्र सध्या महाराष्ट्रात आहे, तसं बोललं जातं. प्रफुल्ल पटेल त्याची मध्यस्थी करत आहेत आणि या संदर्भामध्ये एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित येण्याची समीकरणं होत असताना अशा पार्श्वभूमीवरती छगन भुजबळ यांचं नाव मात्र 20 मे 2025 रोजी मंत्री म्हणून शपथविधीसाठी आला आणि तो कार्यक्रम संपन्न झाला आणि ओबीसीच्या गोठ्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. एक ओबीसीचा चेहरा म्हणून, एक फुले शाहू आंबेडकरी विचारधारेतला एक नेता म्हणून, एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि याच समीकरणाचा फायदा भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये घ्यायचा आहे. या भूमिकेतून नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून तिसरं मंत्रिपद देण्यात आलं. माणिकराव कोकाटे हे नंदुरबारचे पालकमंत्री आहेत, नरहरी झिरवळ हे पण मंत्री आहेत आणि आता छगन भुजबळ हे मंत्री आहेत. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीनं नाशिकमधल्या पालकमंत्र्याचा आणि रायगडमधल्या पालकमंत्र्याचा वाद कायमच ठेवलेला आहे. ती त्यांची स्ट्रॅटर्जीच आहे. वाद चिघळत ठेवायचे, परत मग अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गोंजरायचं, नंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला गोंजरायचं, एकमेकांना एकमेकांच्या स्पर्धेमध्ये उतरवायचं आणि आपला हेतू, आपलं ध्येय साध्य करून घ्यायचं. ही त्यांची रणनीती आहे. हे त्यांचं राजकीय बीजगणित आहे. आणि म्हणूनच की काय, नाशिकच्या पालकमंत्र्याची माळ सुद्धा छगन भुजबळ यांच्याच गळ्यात पडणार आहे अशा पद्धतीचा एकंदरीत विचार झालेला आहे अशी चर्चा आहे. म्हणजे त्या ठिकाणी महाजन यांना पालकमंत्री म्हणून घोषित केलेलं होतं, गिरीश महाजन पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी घोषित झालेले होते, परंतु एकनाथ शिंदे यांचे मंत्री, शिक्षण मंत्री दादा भुसे हे त्यासाठी इंटरेस्टेड होते, त्यांना पालकमंत्रीपद हवं होतं, त्यासाठी वादविवाद झाले आणि गिरीश महाजनांना सुद्धा पालकमंत्री करण्यात आलं नाही. तो मुद्दा तसाच देवेंद्र फडणवीस यांनी अबाधित ठेवला, त्याच्यावर कुठलाच निर्णय घेतला गेला नाहीये. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे यांची निवड झालेली होती, पण तिथेही भारत गोगावले, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे तडफदार कार्यकर्ते, आमदार, त्यांना त्या ठिकाणी पालकमंत्री व्हायचं होतं म्हणून त्या ठिकाणी वादविवाद झाले आणि ती ही जागा तशीच ठेवली गेली, अजूनही भरली नाहीये. तर अशा गोष्टी ह्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत राहतात. आणि आपलं कसं ह्या एकनाथ शिंदेच्या आणि अजित पवारांच्या गटावरती नियंत्रण राहील किंवा दबाव राहील, हे दबाव तंत्र ते डेफिनेटली ठेवतात आणि ते त्यांची एक स्ट्रॅटर्जीच आहे. छगन भुजबळ यांना मंत्री करण्यामध्ये अजित पवारांपेक्षा जास्त वाटा देवेंद्र फडणवीसांचाच आहे असंही बोललं जातं. आणि याच देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा 2014ला भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार आलं तेव्हा 2016 ते 18 2 वर्ष त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली महाराष्ट्र भवन जे दिल्लीमध्ये उभारणार होतं त्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला होता त्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आली होती. ईडीकडून त्यांना अटक झालेली होती. त्यांच्यावरती अनेक टीका टिप्पणी त्यांनी फडणवीस यांनी केलेली होती. आता मात्र त्यांच्याच मांडीला मांडी लावून त्या मंत्रिमंडळामध्ये ते बसणार आहेत. प्रफुल्ल पटेल यांच्यावरती सुद्धा 840 कोटीचा फ्रॉड केल्याचा आरोप आहे. अशा लोकांना जेव्हा मंत्रिमंडळात घेतलं जातं तेव्हा लोकशाहीची किती मोठी थट्टा होते हे सगळं काही समोर असताना अंजली दमानिया या बाबतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध करतात, परंतु सामाजिक कार्यकर्त्याचा विरोध राजकारणामध्ये जुमानला जात नाही याची प्रचिती मात्र या माध्यमातून नक्कीच आलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अंजली दमानिया म्हणाल्या की फ्रॉड लोक, भ्रष्ट लोकच तुम्हाला कशी भेटतात, लायक लोक, चांगली लोक का भेटत नाही? धनंजय मुंडे यांची जागा खाली करण्यामध्ये अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी हे प्रकरण संतोष देशमुखांचं खूप मोठं राष्ट्रीय लेवलला लावून धरलेलं होतं. त्यांचा खून कसा झाला आणि त्या खुनामध्ये जे कोण लोक आहेत त्या लोकांचा आणि धनंजय मुंडेंचा कुठंतरी संबंध येतो आहे अशा पद्धतीचं चित्र अतिशय परखडपणे या दोघांनी महाराष्ट्रात, देशात उभा केलं आणि त्यामुळे धनंजय मुंडेंना जागा सोडावी लागली आणि ती जागा आज छगन भुजबळ यांना मिळालेली आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून की ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना अटक केलेली होती आणि म्हणून आम्ही या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून बाहेर पडत आहोत असं विधान करून एकनाथ शिंदे बाहेर पडले, परंतु आज त्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की एकीकडे 2022ला त्यांनी बंड केलं आणि ज्या भाजपच्या मदतीने ते मुख्यमंत्री झाले त्याच भाजपनं त्यांना सेकंड इनिंग्समध्ये मात्र त्यांचे बरेचसे निर्णय रद्दबादल केलेले आहेत. त्यांना उपमुख्यमंत्री बनवलं, त्यांना हवी ती पदं दिली नाही आहेत, महत्त्वाची पदं मात्र भाजपनं स्वतःजवळ ठेवली. अजित पवारांना सुद्धा त्यांनी अर्थमंत्री, नियोजन अशी खाती चांगली देण्यात आली. त्या तुलनेनं 11 मंत्रिपदं एकनाथ शिंदे यांच्या शिंदे टीमला मिळाली, परंतु लाभाची पदं मात्र भाजपनं स्वतःजवळ ठेवली. आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना जे निर्णय घेतले होते तेही बऱ्यापैकी निर्णय रद्दबादल केले.
1310 त्यांनी ST महामंडळाच्या बस बुक केल्या होत्या, त्यासुद्धा रद्द करून टाकल्या. आणि त्यांच्या असंख्य मंत्र्यांना आणि त्यांच्या कामावरती फडणवीस यांच्या ऑफिसमधून नियंत्रण होऊ लागलं. यामुळे शिंदेंची कोंडी आणि फरफट आजही चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि पालकमंत्रीपदाच्या माध्यमातून नाशिकच्या तर आणखीन अजून ती वाढलेली आहे आणि जेणेकरून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटावरती कसं नियंत्रण राहील आणि दबाव राहील याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी अतिशय चांगल्या पद्धतीने करीत आहे. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.